नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आली साठ क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आली चौतीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार चारशे, कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आली एकशे एकोणीस क्विंटल, किमान दर आहे साडेचार हजार, कमाल दर आहे चार हजार पाचशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे चाळीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे एकावन्न क्विंटल, किमान दर आहे चार हजार पाचशे पंचवीस, कमाल दर आहे चार हजार पाचशे पंचवीस, सर्वसाधारण दर तोच आहे.